नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की।
चिपळूण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि नारायण तलाव या दोन कामांचे आपण दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी लोकार्पण करत आहोत. ज्यामध्ये आपलं पहिलं काम आहे नारायण तलावाचं सुशोभीकरण करणे. या कामाला स्टेट लेक कॉन्झर्वेशन नावाची जी स्कीम आहे यातून शासनाचा 3.5 कोटीचा निधी प्राप्त झाला होता आणि ते काम आता आपलं 100% कंप्लीट झालेलं असल्याने आपण जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माननीय वायकर साहेब लोकसभा सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये तसेच आपल्या जिल्ह्याचे लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य या सन्माननीय अतिथीगणांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 18 ऑगस्टला हे उद्घाटन करत आहोत. या अनुषंगाने आपण सांस्कृतिक दोन या ठिकाणी महोत्सव घेत आहोत, कार्यक्रम घेत आहोत. एक म्हणजे 4 वाजता डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं शिवाजी महाराजांचे पुतळे का उभा केले पाहिजेत या विषयावर व्याख्यान ठेवलेलं आहे आणि 6 वाजता श्री पाटील यांचा शाहीर पोवाडा आपण आयोजित केलेला आहे. 7 वाजता आपण या दोन्ही कामांचं लोकार्पण ठेवलेलं आहे. 7 वाजता प्रथमतः नारायण तलाव या ठिकाणी लोकार्पण होईल. तिथून अतिथीगण आपल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या इथे येतील आणि तिथे लोकार्पण केले जाईल. यामध्ये ॲटोमॅटिक पद्धतीने त्या पुतळ्याच्या भोवती जो एक आपण पडदा केलेला असेल तो बटन दाबून उघडला जाईल आणि मग विद्युत रोषणाई आणि आतिषबाजी करून ते लोकार्पण होईल. या एकूण सोहळ्याच्या अनुषंगाने आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहत असता आपल्याला 5 ते 6 हजाराच्या आसपास जनसमुदाय जमेल असा अंदाज असल्याने आपण ट्रॅफिकमध्ये काही बदल केलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही ST महामंडळ असेल किंवा पोलीस विभाग असेल यांच्याशी समन्वय साधून STच्या ज्या बसेस आहेत त्याचे देखील मार्ग बदललेले आहेत. या सोहळ्यासाठी जे लोक तालुक्यातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून येतील यांच्यासाठी वाहनांचे जे पार्किंग आहे ते आपण मुख्यतः 3 ठिकाणी निश्चित केलेलं आहे. एक म्हणजे युनायटेड स्कूलच्या समोरच्या भागातची जे पार्किंग आहे तो एक असेल, दुसरा महाराष्ट्र हायस्कूलकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी असेल आणि तिसरं जे आहे ते लोकमान्य टिळक वाचनालयाच्या बाजूला भैरव देवस्थानचं जे खुलं मैदान आहे त्या ठिकाणी. आणि याच्यापेक्षा जरी जास्त लागलं तर मग आपल्याला महामार्गाच्या ठिकाणी हायवेला जी जागा आहे त्या ठिकाणी वाहने लावावी लागतील. दुपारी 2 पासूनच या दोन्ही ठिकाणी येणारे जे रस्ते आहेत ते वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद केले जातील. त्याबाबत पोलीस विभाग आणि पोलीस विभागाचा जो ट्रॅफिक कंट्रोल विभाग आहे तो त्यांची कारवाई करेल. जे आपण मुख्य लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी आपण महिलांसाठी एक वेगळी सोय करत आहोत. महिला आणि बालकांसाठी एल टाईप शॉपिंग सेंटर जे आमचं बाळासाहेब ठाकरे शॉपिंग सेंटर नावाने या ठिकाणी आहे त्या साईडला आपण महिलांची आणि बालकांची सोय करतो आहे. आणि ते सोडून व्यतिरिक्त जो वशिष्ठीचं जे शॉप आहे आणि पुढचा जो सगळा चौपाटीचा आणि इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचा भाग आहे त्या ठिकाणी आपण पुरुषांसाठी जागा निश्चित केलेल्या आहेत. या ठिकाणी जो जनसमुदाय जमेल त्याच्यासाठी पिण्याचं पाणी, मोबाईल टॉयलेटची सोय ही नगरपालिकेच्या वतीने केलेली आहे. तसेच जास्त गर्दी होऊन प्रत्यक्षात लोकांचं असं की आम्हाला तो व्ह्यू दिसला पाहिजे तर तो कदाचित भेटणार नाही, म्हणून आपण 5 ठिकाणी LED screen देखील केलेले आहेत आणि हे सगळं लाईव्ह जे आहे तो लाईव्ह प्रोग्राम पाहण्यासाठी देखील लोकांना भेटेल. आपल्या मदतीने सर्वांच्या आम्ही तो यूट्यूब लाईव्ह देखील करू. एकच आहे की आता ही आमच्या लेवलला, प्रशासकीय लेवलला केलेली ही तयारी आहे. याच्यामध्ये विविध संघटना, सामाजिक संघटना असतील, सांस्कृतिक संघटना असतील, त्यांनी देखील भाग घेतलेला आहे आणि त्यांचं देखील नियोजन आहे. आमचं सर्वांना आव्हान एकच आहे की शिवाजी महाराज हे आपले सगळ्यांची अस्मिता आहेत, आपलं सगळ्यांचा अभिमान आहे. याच्यामध्ये आम्ही आमच्या वतीने शेवटच्या माणसापर्यंत निमंत्रण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कदाचित एखाद्याला फक्त इन्व्हिटेशन मिळालं नाही म्हणून कुणीही कुठल्याही मनामध्ये खेद न ठेवता या म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी होतो ही कदाचित पहिलाच असेल आणि शेवटचाही असू शकतो, म्हणजे पुतळा चिपळूण शहरापुरता. तर याला सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आम्हाला जे आवश्यक असेल ती मदत करावी एवढी अपेक्षा ठेवतो. Thank you.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.